भारतानं आपल्या परराष्ट्र धोरणातही राष्ट्रीय हितासोबतच मानवी हितालाही तेवढंच प्राधान्य दिलं आहे. कोरोनासह अनेक संकटांमध्ये जगानं याचा अनुभव घेतला आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. नाताळनिमित्त नवी दिल्लीत काल पंतप्रधानांच्या उपस्थितीत झालेल्या विशेष समारंभात ते बोलत होते. Catholic Bishops Conference of India या संस्थेनं हा कार्यक्रम आयोजित केला होता. भारताचे सुपुत्र मग ते जगाच्या कोणत्याही भागात असतील, कुठल्याही संकटात असतील, तरीही भारत त्या संकटातून त्यांची सुटका करणं आपलं कर्तव्य समजतो आणि ते कर्तव्य कुठलाही भेदाभेद न करता पारही पाडतो, असं ते म्हणाले. काही आठवड्यांपूर्वीच केरळचे कार्डिनल जॉर्ज हुवाकाड यांना पोप फ्रान्सिस यांनी कार्डिनलच्या उपाधीनं सन्मानित केलं. या समारंभात भारत सरकारनं केंद्रीय मंत्री जॉर्ज कुरियन यांच्या नेतृत्वात एक अधिकृत उच्चस्तरीय शिष्टमंडळ पाठवलं होतं. भारताचा कुठलाही सुपुत्र जेव्हा यशाचं एवढं मोठं शिखर गाठतो तेव्हा संपूर्ण देशाला त्याचा अभिमान वाटणं साहजिकच आहे, असं पंतप्रधान म्हणाले. आपण कायम सबका प्रयास म्हणजेच सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांविषयी बोलत असतो, असं सांगत जेव्हा देशातले सर्व लोक एक होऊन एका ध्येयाच्या पाठीमागे लागतात त्यावेळी ते चमत्कार घडवू शकतात, असं पंतप्रधान म्हणाले. या कार्यक्रमात पंतप्रधान, कार्डिनल्स, बिशप्स यांच्यासह ख्रिश्चन समुदायातील प्रमुख अग्रणी उपस्थित होते. नाताळनिमित्त यावेळी सांगीतिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. देशातील कॅथलिक चर्चच्या मुख्यालयात होणाऱ्या या कार्यक्रमाला पंतप्रधान उपस्थित राहण्याची ही पहिलीच वेळ होती. या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित राहिल्याबद्दल Archbishop Anil Joseph Thomas Couto यांनी आनंद व्यक्त केला.